आता पिंपळगाव बसवंत शहरात सौभाग्य मंगल कार्यालयामध्ये मान्सून धमाका ऑफर सुरू होतीये. खादी, हँडलूम, हँडक्राफ्ट भव्य प्रदर्शन आणि विक्री महोत्सव. इथे आपल्याला मिळेल 120 रुपयात साडी, 200 रुपयात खादी शर्ट, 250 रुपयात ब्रँडेड टी शर्ट्स, 500 रुपयात दोन खादी कुर्ती, 250 रुपयांमध्ये फॅन्सी कुर्ती, 100 रुपयात तीन पायपुसणी, तसेच वेगवेगळ्या प्रकारचे किड्स वेअर आणि लेडीज वेअर सुद्धा. घरगुती किचनच्या उपयोगाच्या सर्व वस्तू, तसेच हरियाणा handloom sofa cover, cushion cover, load cover, teapoy, आसनपट्टी, पडदे, अजून बरंच काही उपलब्ध. तर मग एकदा नक्कीच येऊन खात्री करा. 20 जुलैपासून सेल सुरू. पत्ता: सौभाग्य मंगल कार्यालय, चिंचखेड रोड, पिंपळगाव बसवंत. मालोजीराव मोगल यांच्यामध्ये संकटाचा धैर्यानं सामना करण्याची वृत्ती होती. ज्यावेळी तब्बल 35 आमदार आपल्याला सोडून गेले, त्या काळात मालोजीराव हे आपल्यासोबतच राहिले. संघटनेच्या जिल्हाध्यक्षपदाची सूत्र त्यांनी आपल्या खांद्यावर घेतली आणि जिल्ह्यातील सर्व आमदारकीच्या जागा आमच्याकडे आल्या. यात सर्वात मोठा वाटा हा मालोजीराव यांचाच होता, असं प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी केलंय. निफाड तालुक्यातील चांदोरी येथे स्वर्गवासी मालोजीराव मोगल यांच्या जयंती व स्मृतिदिनाचं औचित्य साधून शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ते बोलत होते. पवारांनी मालोजीरावांच्या आठवणींना उजाळा देत त्यांच्या कार्याचा आढावा घेतला. पवार म्हणाले, मालोजीरावांनी जिल्हा मध्यवर्ती बँक, जिल्हा परिषद, निफाड सहकारी साखर कारखाना, मराठा विद्या प्रसारक समाज अशा जिल्ह्यातील विविध संस्थांचं नेतृत्व केलं. शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारावं व शेती आणि जिल्ह्याच्या विकासासाठी सतत विचार करणारे ते नेते होते. त्यांचं राहिलेलं काम पूर्ण करण्याची जबाबदारी आता त्यांच्या चिरंजीवावर आहे आणि आपण सर्वांनी त्यांच्या पाठीशी उभं राहायला हवं, असं आवाहनही यावेळी पवार यांनी केलं. याप्रसंगी जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे, भास्कर भगरे, माजी आमदार अनिल कदम, कल्याणराव पाटील, नानासाहेब बोरस्ते, योगेश घोलप, संजय चव्हाण, दीपिका चव्हाण, श्रीराम शेटे, गजानन शेलार, दत्तात्रय पाटील, राजेंद्र मोगल, जयदत्त होळकर, माणिकराव बोरस्ते, शांताराम बनकर, पंढरीनाथ थोरे, ॲडव्होकेट अमृता पवार, बाळासाहेब क्षीरसागर, ॲडव्होकेट भगीरथ शिंदे आदी मान्यवर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. दरम्यान या मेळाव्याला शरद पवार यांचे भाजप नेत्या अमृता पवार यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले आणि पवार साहेबांनी उमेदवारी दिल्यास आपण नक्कीच विचार करू, असं देखील सांगितलंय. Baswant NH-3 Digital, Niphad.